नमस्कार सर्वांना, आज आहे रामनवमी. माझ्याकडून सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप करू नका. तर भेटूया.
मला एक इथे एक टिपका इथे एक टिपका टिपक दोन असं असं
द्यायची आहे. त्यांनी मंदिरात येऊन सहकार्य करावे.
तर आपण शेतात दर्शन घेऊन या. दर्शन झालं व्यवस्थित. आज गर्दी नव्हतं सगळं काही, मग लवकर गेलतो आपण. आलो धार काढला होता, गाणं घेऊन आलो आहे मस्त. इथं गाडी वाढाले कारण थोडा टायमिंग होऊन गेला आहे. बा तुम्हाला मंदिरमध्ये बघा रामायणाचे गाणे ऐकू असेल. साडे पटापट काय करूया, मस्त बाहेर बांधू, शेण काढून धार काढू पहिला. चला इकडे खायला द्या, इकडे रेड्या बांधल्या द्या. आणि बघा इथं आता आम्ही अशी इथं वैरण केले, कडवळ केले बघा. सर थोडं लेट झालं आहे आणि जरा पाणी कमी कमी पडाले जरा, त्यामुळे थोडी वैरण केले. वैरण सगळ्यांनी किंमत करून सांगा. बघा आता मस्त बाहेर बांधल्यामुळं असं झाडून के झाडून सगळं शेंगा काढले, धार झाले आपली. आपण जाऊया दूध घालून शॉपवर, कारण आज सगळ्या शॉपला मी जाणार नाही, कारण आज आपल्या गावात रामजन्मोत्सव आणि भजन आहे. आपण किटलीच आहे तर दूध घेऊया आणि जाऊया. आणि कसं आहे माहीत आहे, सध्या टेम्परेचर टेम्परेचर चाळीस एक्केचाळीस टेम्परेचर आहे. उन्हाळा तडका भरपूर वाढला आहे, त्यामुळं शक्यतो नऊ साडेनऊ दहाच्या आतच सगळे कामं उरकून कुठं तर सावलीसाठी सावली बसा, कारण ऊन भयानक पडाले. आणि कसं आहे, हे टेम्परेचर लय घातक आहे शरीरासाठी. I hope लवकर पावसाळा सुरू होईल. आता हवामान अंदाज जर सांगायला लवकर पावसाळा सुरू होणार आहे, तरी पण आत्ता आपलं एप्रिल पंधरा सोळा सतरा सतरा तारीख आज, तरी पण एक दीड महिना आणखीन बाकी आहे. शक्यतो काळजी घ्या, उन्हात लय फिरू नका.
तर आज जायचं आहे आपण दूध घालला, दूध घालून तर जाऊया शॉपवर, कारण शॉपवर आपल्याला लगेच महागारी यायचं आहे. चला इथं आपली गाडी बघा, चला जाऊया आता गावात. तर बघा जाऊन कामतीला जाऊन दूध घालून शॉपवर जाऊन आलो आहे. भाऊन चांगलं तापलं आहे आता. रेडी वाढाले आपली, जाऊ तुम्हाला पाठीमागे, कारण ऊन चांगलं झालं आहे. आणि कसं झालं आहे, ऊन उन्हाळे रखरख एवढी वाढल्या म्हणतो ना. बघा आत्ता दहा वाजल्या तरी बघा ऊन कसलं तापले बघा सूर्य बघा, अतिशय असं मुश्किल असं गरम असं वातावरण झालं आहे. वारसा गरम येऊ लागले बघा. तर आधी काय करूया, आधी रेड्या बांधूया पाणीपासून, रेड्या बांधले काय पुन्हा आधी रेड्या बांधूया उन्हात सावलीचं, कारण ऊन भरपूर पडलेले. नंतर म्हैस आहे तिकडं पाठीमागे म्हैस बांधले, तर आधी रेडे बांधून नेऊया. तर धुवून पाणी पाजून बांधले बघा, टाकल्या वैरणं, आता वैरण खायला ते जाऊया बघा घराकडे. तर आपण जायचं आणखी भजनाला, जाऊ आता गावात, हात पाजून परत जाऊया भजनाला. जेवण झालं, ऊन भरपूर पडल्यामुळे झोपून झोपून टाकलो, थोडा आराम झाला. झोपून उठलो, चहा घेतला. चहा विषय चालू होता तर बा म्हणलं तुमच्या बोलावं होता, कारण टेम्परेचर लय म्हणजे चाळीस पंचेचाळीस टेम्परेचर असेल, कारण वातावरण एवढा होता आणि त्यात प्रति गोड प्रसाद होता. साधारण रामनवमी आज चांगल्या साजरा झाली. आधी परम परंपरा पद्धतीने भजन कीर्तन झालं आणि महाप्रसादाचा आस्वाद घेतला. आणि कसं ऊन असल्यामुळं जेवण झालं सगळ्यांचं. मी तर प्रसाद घेतल्या घेतल्या घरी आलो, झोपून टाकलो बा, थोडा पुन्हा जरा आराम केला, कारण ऊन भरपूर भरपूर पडलं होतं. ऊन झाल्यानंतर जरा उठून चहा घेतला, चहा घेऊन परत आलो शेताकडं, कारण आपलं डेली रुटीन धारा काढायसाठी त्या वैरण काढून.
आपण तीन झाड लावली बघा वांग्याची, एक दोन तीन. इथं आपली केळी झाडं रेडी पाणी पाहिले. आणि बघा आज पावसानं गोंधळ घातले, आभाळ भरून आलं सगळं. हे एक नवीन किमया बघा मिळते उन्हाळ्यात. असं आभाळ बघा गच्च भरून आले, असं वाटतं कधीही पाऊस पडू शकते. तर तुम्ही बघा झाडं बघा, माशी पाणी पाणी झाले घेऊन पाहतो का असं मस्तपैकी बघा आभाळ आले, असं आभाळ गच्च भरलं बघा सगळं. आणि बा रोडची वाहनं चालली दिसते आपल्याला. साडे बघा आभाळ गच्च झाले असं असं आळ आभाळ भरून आले बघा. आणि बाहेर रोड असा रोडवरून गाड्या आपल्या वाहन चालली दिसते सगळी. नॅशनल हायवे रत्नागिरी नागपूर याचा आभाळ गच्च भरलेला आहे. तर बघा आजचा व्हिडिओ इथं समाप्त करतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, ऊन भरपूर पडाले, उन्हापासून सावध राहा, शक्यतो निवाऱ्यात बसा, कारण लवकर पावसाळा सुरू होणार आहे. उन्हापासून सगळ्यांनी काळजी घ्या, ही टिप सगळ्यात महत्त्वाची. धन्यवाद.